Coelenterata, Ctenophora, Platyhelminthes, Aschelminthes, Annelida, Arthropoda, Mollusca, Echinodermata, Hemichordata, Chordata. एक प्रश्न इथं सांगून देतो. हा जो हेमंत नावाचा पोरगा दिसतो ना, हेमिकॉर्डेटा, हा नॉन कॉर्डेटा आणि कॉर्डेटाला जोडणारा दुवा आहे. डन का? हा प्रश्न छान आहे. डन का? हेमिकॉर्डेटाने कोणाला जोडलं? हे नॉन कॉर्डेटा, तो पण नॉन कॉर्डेटाच आहे, पण त्यांनी पुढच्याला पण कनेक्ट केलंय ना, म्हणून हेमिकॉर्डेटाने नॉन कॉर्डेटा आणि पुढचं कॉर्डेटाला जोडणार कोण आहे? हा दुवा आहे. डन का? एकदा चाटपट सांगता. Porifera, Coelenterata, Platyhelminthes, Aschelminthes, Annelida, Arthropoda, Mollusca, hemicho Hemichordata, Chordata. Done इथपर्यंत? पटपट त्याचे एक्झाम्पल तुम्हाला सांगता येतील? सांगता येतील? Okay. Porifera, Sycon, Sycon, sponge, eusponge, बाकी काय असेल ते. सिलेंट्रेटा, हायड्रा, सी ॲनिमोन आणि एक येतो फायझेलिया. डन का? टिनोफोरा, टिनोफोराची गरज नाही. बरं घ्या, चला. काय ते प्लॅटिहेल्मिन्थस घेऊ. बोला. Tapeworm, tapeworm, planaria, liver fluke, अजून बस. Planaria, tapeworm, liver fluke, tapeworm, planaria, liver fluke, tapeworm, planaria, liver fluke. हे पाठ केलंय आपण याच्या आधी, वेळ दिला याला सफिशियंट. ॲस्कल हेल्मिंथिस मध्ये ॲस्कॅरियासिस आणि उचेरेरिया, उचेरेरिया. ॲनेलिडा, ॲनेलिडा, गांडूळ, लीच, नेरिस, गांडूळ, लीच, नेरिस. आर्थ्रोपोडामध्ये काय यायला पाहिजे? कीटक यायला पाहिजे. आर्थ्रोपोडामध्ये कीटक. मोलुस्कामध्ये मायाळू गोगलगाय, म्हणजे काय? गोगलगाय, ऑक्टोपस, शंख, शिंपला. इकायनोडर्मॅटामध्ये स्टारफिश, सी अर्चिन. हेमिकॉर्डेटामध्ये बॅलेनोग्लॉसस, सायकोग्लॉसस.